नांदुरी येथील दोन युवक कामानिमित्त अभोणा येथे जात असताना अभोणा गावानजीक असलेल्या कांदाशेड परिसरात त्यांना अज्ञात वाहनानं धडक दिली आहे. अपघात भीषण होता. यामध्ये दुचाकीस्वार युवक योगेश वाघ आणि महेश गायकवाड यांना उपचारासाठी अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान योगेश वाघ यांचा मृत्यू झालाय. त्यांचं शवविच्छेदन अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये करण्यात आलंय. तर महेश गायकवाड याला पुढील उपचारासाठी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. शरीराला ठिकठिकाणी जबर मार लागल्यामुळे अतिप्रमाणात रक्तस्राव होत असल्यामुळे त्याला नाशिक येथील शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. मात्र नियतीच्या क्रूर खेळीनं महेशवरही झडप घातली आहे. या दोनही युवकांचे असे अपघाती निधन झाल्यानं नांदुरी गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली असून दोघंही युवक सप्तशृंगी गडावर मानधनी स्वयंसेवक म्हणून काम करत होते. योगेश वाघ यावर शुक्रवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले, तर महेश गायकवाडवर शनिवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. या अघटित घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत होती. या अपघाताचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक बबनराव पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत गवळी करताय. अपघातस्थळी बाजूला एक चिखलाचा खड्डा होता, त्यामध्ये हे युवक पडलेले होते. चिखलानं दोघंही युवक पूर्णतः माखलेले होते. पुणे येथील काही युवक सप्तशृंगी देवीचं दर्शन घेऊन अभोण्याकडे जात असताना अपघातस्थळी हे दोन्ही युवक पडलेले दिसल्यावर त्यांनी त्यांना चिखलातून बाहेर काढत काही स्थानिकांच्या मदतीनं ग्रामीण रुग्णालयामध्ये तात्काळ हलवलं. मात्र दुर्दैवानं त्यांचा अंत झालाय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी केशव पवार, कळवण.